हाय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. आज आम्हाला मालेगावला लग्न होता, लग्न संपन्न झालेलं आहे बघा. इकडे हे बघू शकता इकडं. आता आम्हाला ऑर्डर आहे डायरेक्ट धुळ्याला, धुळ्याला हळद आहे, हळदीला चाललो आम्ही तिकडं. ते दोन दिवसाचा ब्लॉग काही तुम्हाला टाकला नाही, थोडीशी अडचण आली होती त्यामुळं काही ब्लॉग टाकला नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हे बघा इकडे बाकीची मंडळी, बाकीचे तिकडे दोन सिंगर तिकडे झोपेले आहेत. आपले इकडं जादू भाऊ, इकडे राहुल भाई, हा इकडे मास्तर, इकडे प्यार शंभरवाले मामा, मामा खाऊ.
मामा मामा शिडीत झाला आता.
हा हा
मामाने उठत, मामाने दोन तीन
हा आता चाललो आम्ही डायरेक्ट धुळ्याला. ऑर्डर आहे आम्हाला. इथलं लग्न होता मालेगावला, लग्न संपलं आता. आता डायरेक्ट धुळ्याला भेटू तुम्हाला हळदीला, हळदीचा प्रोग्राम दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत हे बाकीचे आर्टिस्ट मंडळी, धुळा धुळा भेटू धुळा. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. तर मित्रांनो आपण आता शिंदखेडा अमराळे गावामध्ये पोहोचलोय बघा इकडं. आणि इकडे एक नवीनच चाल आहे. आता तीन चार वाजले, आता इकडे मांडव, इथं मांडव आता आता मांडव आहे बघा. नाही. हे बघा इकडे मांडव असा आहे. आमचे टीमचे आर्टिस्ट आता लगेच तयारीमध्ये हजर आहे. बाकीचे सापडूनवाले एकदम तयारीमध्ये. इकडे बघा, झोप झाली का? हा मांडव टाकायचे आपल्याला बघायचं.
मित्रांनो, आताच मांडव टाकून झालंय बघा. इकडे आपली बाकीची आर्टिस्ट मंडळी इकडे बसले, मास्तर आपले आर्गन मास्तर इकडे, बाकीचे इकडे बाकीचे बसले, पाण्याची वाट पाहू राहिले. बरंच लांब सत्तर किलोमीटर लांब आलो ना आपण, त्याच्यामुळं तहान लागून गेली. आता आताच मांडव टाकला बघा इकडं. काय कोणतं गाव आहे रे? अमराळे, धुळ्यामध्ये येते. इकडे आपली गाडी आताच मांडव टाकलं बघा. चार पाच वाजून गेले, आता मांडव टाकता इकडं.
त्या पका मामाला भूक लागून गेली.
तर मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे बघा. हळदीचा टाईम झालेला आहे. सेटअप बिटअप आपण केलं आहे. इकडे बघू शकता गाडी आपली. बाकीचे ही गावातली मंडळी वाटतं. हे आपले सिंगर मिंगर हे बघ इथं जे गाडीचं सेटअप बिटअप झालं आहे. आता थोड्या वेळाने इकडं हळद लागणार आहे. इकडं पण कार्यक्रम इकडं धुळ्याला काय, धुळ्याला कोणतं गाव आहे दादा? कोणतं गाव? उमराळे, अमराळे. इथं आपलं लॉज ऑर्डर आहे. तर तुम्हाला शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि उद्याचा पण प्रोग्राम दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत बाय बाय.
पाखरूला थोडीशी युट्यूब मिळू दे.
तर मित्र, आता इथं आपले सर्व कलाकार बसलेले इकडे बघा. आमचे आर्गन मास्तर करण भाऊ, थोडे स्माईल द्या ना काहीतरी. आपले सिंगर भाऊ इकडं, आमचे एकदम सर्वात लाडके जादू, हे हे कोई मिल गया.
जादू कोई मिल गया, कोई मिल गया जादू.
हे देखो इकडे आपले राहुल भाऊ, इकडे इकडे आपले सिंगर संदीप पवार आणि इकडे टिमकी आर्टिस्ट दीपक भाऊ.
इकडं मोहन मास्तर, मोहन मास्तर.
इकडे बघा आपली इकडे गाडी लावेल आहे. आता थोड्या वेळाने आपली गाडी लगेच संध्याकाळ थोड्या वेळाने लगेच आपला प्रोग्राम चालू होईल. आणि हा जेवण जे आता थोड्या वेळाने आपला लगेच आधीचा नाईट शो प्रोग्राम सुरू होईल.
आमच्या भावाला फुल सपोर्ट द्या, लाईक शेअर कमेंट द्या.
तुम्हाला प्रोग्राम डायरेक्ट दाखवू आता. तोपर्यंत हे बघा आपले हे जरा आज जास्तच होऊन गेले याला.
लाईव्ह प्रोग्राम पाहत पर्यंत
हा हे बा, हे बा कसं करणार, हे बघा, हे बा, हे बा, हे बा.
आणि कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा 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 हा
व्हिडिओला तुम्हाला व्हिडिओ पटला तर व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा
आम्हाला बी ओळखा.
हा हा शेअर करा.
आणि शेअर करा. धन्यवाद. मी तुमचा सिंगर अमोल मोरे.
आमचे देवा भाऊ काही दोन शब्द सांगतील.
ड्रायव्हर आमचा
अरे सांग रे सध्या मग त्यांना जास्त मराठी बोलता येत नाही, त्याच्यामुळे जास्त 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 गुजराती त्यांना येते, कारण की गुजरात चालणार एक्सप्रेस, कोबी एक्सप्रेस.
ते त्यांना त्यांना मराठी बोलता येत नाही. हा, ऍक्च्युली म्हणजे त्यांना बोलताच येत नाही. आणि तुम्हाला सांग तुम्हाला सांगतो सगळ्या चॅनल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा
आम्ही ह्या चॅनलवर आमचे सबस्क्रायबर वाढले तर आम्ही या चॅनलवर आमचे यूट्यूबवर गाणे आम्ही अपलोड करणार आहे.
गाणे टाकणार आहेत, अपलोड करणार आहेत. हे आपले
त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आम्हाला सहकार्य करा.
हा कमेंट करा. धन्यवाद. हा धन्यवाद.
धन्यवाद.
सपोर्ट देत राहा.
हा <laughs> ला
ए यूट्यूबला हिशाब नाही, यूट्यूबला पण यूट्यूबला हिशाब डायरेक्ट यूट्यूबला.
युट्यूबला याल. हा ला हा
हे आमचे याई म्हणजे माझे साले आहेत ते, माझ्यापेक्षा मोठे आहेत ते, म्हणजे याई.
हा पाहुणे. हा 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 हा.
जय आदिवासी जय खानदेश. आम्ही कोणत्या गावाला आले?
<laughs>
पहा अशी कंडिशन झाली आता. आता कंडिशन अशी झाली, आता थोड्या वेळात आता बँड चालू होणार आहे.
हा हा बोला बोला.
हा, बँड चालू आहे आता, बँड चालणार आणि खानदेशी गाणे आज ते भरपूर चालू आहे.
हा <laughs> हा बाकी सर्व
जे आदिवासी ते खानदेश,
जय मराठा करा कटन का म्हणा होईल.
जे आदिवासी ते खानदेश.
उद्या खानदेश. इकडे पहा बरं.
आणि हे आमचे हे आमचे प्रवीण खैरनार, हे आमचे बँड मालक शिवसाई बँड सटाणा, हे आमचे बँड मालक.
हा हा हा, इकडे पहा ना. ओ हा. हा, इकडे पहा हो.
ते चेहरा चेहरा दाखवत नाही ते, ते आता चेहरा दाखवतील.
इकडे इकडे दाखवत नाही. हा हा ते दो, दोन दोन शब्द सांगा काय आपलं.
प्रवीण भाऊ चेहरा दाखवा तुमचा वाला. तुम्ही काही सांगू नका, तुमचं सगळं मी सांगून देईल, तुम्ही फक्त चेहरा दाखवा तिथं, कारण व्हिडिओ आपला युट्यूबला अपलोड करायचा आहे त्याच्यामुळे.
<laughs> हा असं.
हा असा चेहरा दाखवा.
हे बाकी या गावातली पब्लिक.
हे पब्लिक आहे या या गावात प्रत्येक माणूस.
हा या गावातली पब्लिक इकडं
हे गावातली पब्लिक तिकडे मांडवाचा कार्यक्रम चालू आहे, हळदीचा कार्यक्रम तिकडे चालू आहे.
इकडं आपली गाडी आहे. आता आपला थोड्या वेळाने प्रोग्राम सुरू होईल तिकडं आधी.
आता प्रोग्राम सुरू होईल, आता सी आर पी वगैरे चालू करूया मग.
हा.
हो हर पल हर पल तेरी लगन, तेरी अदाएं, तेरा ये मन. ये गोरे गोरे हाथ पे मेहंदी का रंग, उस पे शर्माए कई ढंग, उस पे शर्माए कई ढंग. जानम तुमसे प्यार की लड़ाई में, जानम तुमसे प्यार की लड़ाई में, जागा मैं अकेला रजाई में, रजाई में, जागा मैं अकेला रजाई में, जागा मैं अकेला रजाई में.
बिजली सी चली, करवट लेके रात ढली, करवट लेके रात ढली. साजनी तुमसे प्यार की लढाई में, साजनी तुमसे प्यार की लढाई में, टूट गई चूड़ियां कलाई में, कलाई में, टूट गई चूड़ियां.
अरे डोंगर नाही आड
रूप तुना देखी राणी दिवाना वैनाया, रूप तुना देखी राणी दिवाना वैनाया, तुना नजर ना तीर मना दिल लागना देखी सन राणी तुला, देखी सन राणी तुला हौ दिल मना बोलनाया. I love you Rani, I love you Rani, I love you Rani, I love you, I love you.
हाय मित्रांनो, आमची ऑर्डर संपली आता. आता चाललो आम्ही घरी. हे बघ शकता, हे गाडीमध्ये एन्जॉय चालू आहे इकडे बघ शकता.
Enjoy झालं, एन्जॉय. ए म्हणा पप्पी आते म्हणा ना तुम्ही.
हे बाकी तिकडे यांना संध्याकाळी ऑर्डर आहे. हे मामाला ऑर्डर आहे इकडे. ऐका मामा, मी बोलते लावून दे.
का का म्हण कपाशी कोणता बी म्हण का उचला का रे भाऊ?